हे जे चिकन आता आपण घेऊन आलेलो आहे, आता याचे आलू लसूण पेस्ट वगैरे टाकायची, शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मसाले वगैरे ते सर्व करून जेवणाला सुरुवात करतोय आपण आता. ही आता आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे. शाकाहारी ताट आहे 120 रुपयाचं, त्याला 2 भाज्या असतात. आता रेग्युलर भाजीमध्ये आपल्याकडे अख्खा मसूर आहे, दुसरी येणार आहे ते पनीर मसाला. आणि हे त्यांचं चिकन मसाला ताट पण तयार झालेलं आहे. आता हे पिकअप करूया. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहे लग्नामध्ये. हॉलला आहे सध्या. आता लग्न वगैरे झाल्यानंतर आम्ही जाणार परत गावी आणि मग हॉटेलवरती. आज थोडंसं हॉटेलवरती जायला उशीर होईल कदाचित. 1 वाजून 6-7 मिनिटांनी काहीतरी अक्षता आहेत. अक्षता झाल्यानंतरच आम्ही इथून निघू शकतो. ही आहे आमच्या इकडची सासरवाडीची शेती. हे शेतवडीमध्ये यांची घरं आहेत आणि हे इकडं बघा डोंगर दिसतोय. निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतात आमचे वाईफच्या घरातले. हे घर यांची इकडचे.
आज लग्न होतं.
आज लग्न होतं म्हणून आलो होतो, त्याचा व्हिडिओ केलेला आहे. इकडे जास्त सोयाबीन आणि तंबाखू, ऊसाची शेतीचं प्रमाण खूप कमी.
काय झालं पिल्या? सापडला?
सापडला शिव?
शिवचा लुक दाखवला का नाही आजचा?
हा आमचा शिव, चष्मा माझा विसरला होता, घेऊन आला. चला बसा, येणार नाहीस तो? मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. नमस्कार, स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संध्याकाळ 5:30 वाजले म्हणजे बराचसा उशीर झाला आहे. उशीर का झाला आहे तर आपण लग्नाला गेलो होतो आणि तिकडून येण्यासाठी आपल्याला इथपर्यंत उशीर झाला आहे. आता येताना चिकन, बाकीचा मार्केट वगैरे घेऊन आलो आहे. आता 5:30 वाजता आम्ही जेवणाला सुरुवात करतोय. अजून काहीही तयारी नाही, साफसफाईपासून सुरुवात करावी लागणार आहे. हे टेबल खुर्च्या वगैरे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, अजून झाडू वगैरे मारायचं आहे आणि जेवणाला पण सुरुवात करायची. आता 5:30 वाजल्यापासून आपल्याला नेमक्या किती वेळ आज लागणार जेवण पूर्ण कंप्लीट व्हायला आणि आपण हॉटेल किती वाजता बरोबर चालू करतोय नक्की बघायला विसरू नका. जेवण बनवतानाचे व्हिडिओ करेन नाही करेन कारण गडबड असणार आहे. फक्त एक अपडेट द्यायची म्हणून आता मी व्हिडिओ करतोय आणि आता आपण सुरुवात करतोय जेवणाला. हे जे चिकन आता आपण घेऊन आलेलो आहे, आता याचे आलू लसूण पेस्ट वगैरे टाकायची, शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मसाले वगैरे ते सर्व करून जेवणाला सुरुवात करतोय आपण आता. इकडं आपण आता नारळ फोडून खोबरं काढायला सुरुवात केली. हा इकडे अंड्याचा ट्रे आहे, अंडी बॉईल करायचे आहेत.
5 वाजून 56 मिनटं झालेले आहेत. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे आणि आपण चिकन पण शिजवत ठेवलेलं आहे. आता मित्रांनो 6 वाजून 6 मिनटं झालेले आहेत. आपण आता आट्टा चाळतोय. आट्टा मळायचा आहे आपला तंदूर रोटीसाठी. आट्टा आता मळून ठेवल्यानंतर सेट होतो आपलं, जोपर्यंत जेवण वगैरे तयार होतं आहे आणि हॉटेल चालू करेपर्यंत बऱ्यापैकी आट्टा सेट व्हावा लागतो, नाहीतर रोट्या फास्ट येत नाहीत मग. आणि रोट्या थोड्याशा मऊ सॉफ्ट व्हायला आट्टा व्यवस्थित सेट व्हायला लागतो. त्यामुळे आता पहिला आट्टा मळून घेऊया, त्याच्यानंतर तंदूर पेटवायचा. तंदूर अजून पेटवा नाही, 6:30 वाजता बरोबर तंदूर पेटवणार आहे. हा तंदूरचा आट्टा आपण मळून ठेवलेला आहे, याला तेल लावलं आहे आणि हा झाकून ठेवलेला आहे व्यवस्थित. एक 10-15 मिनिटानंतर याला परत आणि मळायला लागतोय, म्हणजे कुंदलायला लागतोय, म्हणजे हा बराबर सेट होतो आट्टा. चिकन पण आपलं शिजलेलं आहे आणि स्टॉक आलेला आहे बऱ्यापैकी. आता आपण रस्सा मारायला सुरुवात करणार आहे. बाहेर पावसानं पण चालू केलेलं आहे. बारीक पाऊस आहे, असा मोठा नाही आहे. इकडच्या बाजूला क्लिअर आहे. थोडा वेळ पाऊस लागेल आणि जाईल असं शक्यता आहे. गाड्यांची वर्दळ आहे बऱ्यापैकी, आता आहे बऱ्यापैकी, नंतर कमी होते. ट्रान्सपोर्टच्या गाड्या भयानक या रूटला असतात कायम, म्हणजे 24 तास चालूच असतात गाड्या ट्रान्सपोर्टच्या, कारण हा गोव्याला जाण्यासाठी बऱ्यापैकी शॉर्टकट आहे. पुणे बेंगलोर हायवेवरून कागल पास केलं, तिथून बायपास हा रोड घेतल्यानंतर हा फोंडा घाटातून गोव्याला कनेक्ट करतो. त्यामुळे हा रोड बरेचसे ट्रक ड्रायव्हर ट्रान्सपोर्टवाले हा रूट पकडतात. तर पाऊस चालू आहे, बघू किती वाजता कमी होतोय. तर आपण जेवणाला सुरुवात करणार आहोतच. आता रस्सा मारायचा आहेत, बाकी तंदूर पण पेटवलेला आहे. तर मित्रांनो 7 वाजून 37 मिनिटं झाले आहेत, आपले जेवण झालेलं आहे. हा पांढरा रस्सा आहे, इकडे तांबडा रस्सा आहे. इकडे भट्टी पण एक 10-15 मिनटं, त्याच्यानंतर भट्टी पण येईल आपल्याला बऱ्यापैकी. तर मित्रांनो 7:45 वाजता बरोबर आपण आज सर्व काही आवरून, म्हणजे 8 वाजलेच ऑलमोस्ट, 5 मिनटं कमी आहेत. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तंदूर पण आता आलेला आहे आणि आता आपण ऑर्डर आल्यानंतर घेऊ शकतो. म्हणजे जवळपास 5:30 वाजता सुरू केलं आणि 8 वाजेपर्यंत आपल्याला सगळं काही जेवण वगैरे आवरायला तेवढा वेळ लागलेला आहे. बाकी आता बघू आज पहिला टेबल किती वाजता लागतो. आज इन्क्वायरी नाही आहे, फोन वगैरे काही नाही आहे, पाऊस पण लागून गेला आहे. बघू आज पहिला टेबल किती वाजता लागतो आणि तिथून पुढे आपल्याला काय बिझनेस होतो याची अपडेट तुम्हाला मिळणारच व्हिडिओवरती. काल बिझनेस खूप छान झाला होता, होप्स आज पण होईल. आज सोमवार आहे, बघू कसं कसं.
ही आता आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे. शाकाहारी ताट आहे 120 रुपयाचं, त्याला 2 भाज्या येतात. आता रेग्युलर भाजीमध्ये आपल्याकडे अख्खा मसूर आहे, दुसरी येणार आहे ते पनीर मसाला, बाकी वरण आहे, शाकाहारी पांढरा रस्सा, सोलकढी, दहीवाटी कांदा लिंबू पापड राईस येतो याला. हे आपलं पहिले ताट तयार झालेलं आहे. हे अख्खा मसूर आहे, पनीर मसाला, शाकाहारी पांढरा, वरण, सोलकढी, दहीवाटी आहे, कांदा लिंबू आणि ताटाला 3 रोटी येणार आणि नंतर राईस प्लेट. हे आता चिकन मसाल्याचं ताट तयार झाले, तर अळणी रस्सा लावायचा आहे आणि एक शाकाहारी ताट आहे. शाकाहारी ताट आपण नंतर लावणार आहोत. ही आता भांडी इथली जी आतापर्यंत ताटं गेलेली आहेत ती सगळे धुवून अशी ठेवलेली आहेत एकामेकावरती, कारण याचं थोडंसं पाण्याचा निचरा होते आणि त्याच्यानंतर वायपिंग होतात. हे जसं टेबल चालू होतात तसे ही कामं चालूच असतात. जसे जास्त ताटं पडले, जास्त हे वाट्या वगैरे पडल्या की परत हे असे धुवून वगैरे व्यवस्थित त्याचा निचरा होण्यासाठी अरेंजमेंट केली जाते. आणि एक 5-10 मिनटं हे असंच ठेवलं की थोडंसं पाणी याच्यातलं निचरा होतं आणि मग हे वायपिंग करायला सोपं जातं. ते पाठीमागे ग्लास लावले, तिकडे वाटे आहे, तिकडे राईस प्लेट आहे, तिकडे मसाला किंवा चिकन फ्रायच्या मटन फ्रायच्या प्लेट्स आहेत. हे सर्व इकडं रक्तीवाटी अंडा करी, सॉरी रक्तीवाटी ग्रीन चिकनच्या वाट्या आहेत. हे सर्व चालूच असतात. ताटं तिकडं एकामेकावर टाकलेत. हे सर्व वायपिंग झाल्यानंतर मग ताटं पसरून ठेवली जातील आणि ते 5 मिनिटांना लगेच ते पण पुसली जातील. हां, एखाद्या वेळेला जर आपल्याकडे स्टाफ कमीच आहे त्याच्या वेळेला मात्र पर्याय नसतो, मग हे सगळं क्लोजिंग झाल्यानंतर हॉटेलचं हे सर्व कामं होतात. आता आपल्याकडं माणसं असतात त्याच्यामुळं आपण हे करून घेतो, म्हणजे क्लोजिंगच्या वेळेला आपल्याला जास्त उशीर लागत नाही, पटपट कामं होऊन जातात. हे चिकन मसाल्याचं एक ताट आहे. बाहेर आपल्याकडे एक ट्रक आलेला आहे, त्याच्यात काहीतरी बिघाड झाला आहे, त्या मंडळींचं हे ताट आहे. तर ही लोकं आहेत ते ट्रकचं काहीतरी काम करतायत, पण आता जो आपल्याकडे मेंबर एक जेवला आहे त्याच्यानंतर अजून एक दोघे तिघे जेवायचे आहेत त्याच्यातले, ते मेंबर आता येऊन जेवणार आहेत. आता वाजून गेलेत 11:30, पण यांची वाट बघत आम्हाला थांबण्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण यांनी सांगितलं आहे की आम्ही जेवणार आहे, थोडंसं थांबा म्हणून. मग आता ते जेवल्यानंतर बघू. तर फायनली यांची ऑर्डर आली आहे. 2 शाकाहारी ताटं होती ती त्यांची ताटं पिकअप झालेली आहेत आणि आता एक चिकनचं ताट आहे ते बनवायला चालू आहे. रात्रीचे 1 वाजून 18 मिनटं झालेले आहेत, क्लोजिंग झालेले आहे आमचे. आज सुद्धा कालच्यासारखाच वेळ झालेला आहे, कारण क्लोजिंग वगैरे करायचे होते त्याच्यामुळे. आज व्हिडिओ मी आज संध्याकाळी जो अपलोड करायचा होता तो अपलोड अजून पण केला नाही, कारण लग्नासाठी गेलो होतो, तिकडं यायला पण उशीर झाला. तुम्ही जसं की vlog बघितला त्या हिशोबाने तुम्हाला कळालं असेल. आणि मग तो जो कालचा होता vlog तो एडिट करून पोस्ट करायचा वेळ भेटला नाही मला.
त्यामुळे तो व्हिडिओ मी आज सकाळी अपलोड केला आहे आणि हा जो व्हिडिओ आता तुम्ही बघताय तो संध्याकाळी अपलोड केला आहे. एकाच दिवशी दोन व्हिडिओ येत आहेत, कारण कालच्या दिवशी मला तो vlog एडिट करायला वेळ भेटला नव्हता. बिझनेस झाला, पण बराच उशीर थांबावं लागलं, कारण एक ट्रक आपल्याकडे रिपेरीला, माहिती त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि ते त्यांचं मेकॅनिक वगैरे घेऊन आले होते, ते जेवले ते, पण बराच उशीर त्यांची वाट बघत बसावी लागली, त्याच्यामुळं आपल्याला जास्त उशीर झाला. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.